लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काल संध्याकाळी सिन्नर शहरामध्ये भीषण आगीची घटना घडली आहे. सिन्नर शहरातील धारणकर गल्लीतील बंद अवस्थेतील 3 मजली घराला अचानक आग लागली आहे. ही आग नेमकी कशामुळे लागली आहे याचं कारण अद्याप अस्पष्ट असून आगीच्या ज्वाळा काही वेळातच संपूर्ण इमारतीमध्ये पसरल्यानं परिसरात एकच खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती मिळताच सिन्नर नगरपालिकेचे अग्निशमन दल आणि MIDC अग्निशमन दलाचे बंब तातडीने घटनास्थळी दाखल झाले. दोन्ही अग्निशमन दलांनी समन्वय साधत शर्थीचे प्रयत्न केले आणि तब्बल काही तासांच्या अथक मेहनतीनंतर ही आग नियंत्रणात आणण्यात यश मिळवलंय. मात्र ही इमारत जुनी आणि धोकादायक अवस्थेत असल्यानं आग विझवताना अग्निशमन कर्मचाऱ्यांना मोठ्या अडचणींचा सामना करावा लागलाय. इमारत कोसळण्याची भीती असल्यामुळे संपूर्ण परिसरात तणावाची परिस्थिती निर्माण झालेली होती. दरम्यान घटनास्थळी मोठ्या प्रमाणामध्ये बघ्यांची गर्दी जमल्यानं अग्निशमन दलाच्या मदत कार्यात अडथळे निर्माण झाले. तरीही प्रशासनानं परिस्थिती नियंत्रणात ठेवली. या कठीण प्रसंगी सर्वपक्षीय नवनिर्वाचित नगरसेवक आणि स्थानिक नागरिक व स्वयंसेवकांनी अग्निशमन दलाला प्रत्यक्ष मदत करत मोलाचं सहकार्य केलंय. सुदैवाने या आगीच्या घटनेमध्ये कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाहीये. मात्र इमारतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. आगीचं नेमकं कारण शोधण्यासाठी संबंधित यंत्रणांकडून तपास सुरू असून प्रशासनाकडून नागरिकांना सतर्क राहण्याचं आवाहन करण्यात आलंय. शंतनू कोरडे, nashik news, Sinnar.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.